नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत बांगडा फ्राय. कोकणी मुलगा कशा प्रकारे बांगडा फ्राय करतो ते बघा. हे बांगडा घेऊन आलेले आहे, दोन दोन पीस केले पाच बांगड्यांचे. स्वच्छ धुवून घेणार त्यांना. जे डोके डोक्याचे भाग आहेत त्यांचा रस्सा बनवणार भातावरती, जे शेपटी साईडचे भाग आहेत त्यांचे फ्राय करणार. त्याच्यावरती दोन दोन वार करतो, अशा प्रकारे वार करणार दोन दोन, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण जो मसाला लावणार तो मसाला प्रॉपर जाणार त्यामध्ये. नंतर थोडासा लिंबू पिळून घ्या. चवीनुसार मीठ टाकून घ्या. हळद, तिखट मसाला, हे सर्व मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटं मॅग्नेट करण्यासाठी ठेवायचं. मॅग्नेट होऊन दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. नंतर गॅस पेटवले, फ्राय पॅन ठेवला. रवा घेतलेला आहे फ्राय करण्यासाठी. तेल तापलेलं आहे आता. रव्यामध्ये अशा प्रकारे बांगड्याला रवा लावून एक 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 फ्राय करण्यासाठी टाकायचं.
तुम्ही कशा प्रकारे फ्राय करता ते नक्की कमेंट करून सांगा. माझ्या पद्धतीने केले आहे, तुमची पद्धत नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामला फॉलो करायला नक्की विसरू नका. हे थोडं कमीच ठेवायचं, तर करपणार ते.